पूरा नाम बोल दो ना.
पूरा नाम?
हाँ.
राजू खलीफा.
राजू क्लिप.
खलीफा.
कहाँ से है आप?
बिहार से.
बिहार से. अरे, इतने दूर बिहार छोड़ के महाराष्ट्र में क्या है आपका?
क्या करने का सर, सबसे बड़ा पेट जरना के बाद.
सबसे बड़ा पेट है, लेकिन टाइम पे म- खाओ, ऐसा मत करो. हाँ, ये ये भी बिहारी है?
सब बिहारी है, दोनों भाई बिहारी हैं.
तुम्हारा ठेकेदार का नाम क्या है? हाँ?
ओम प्रकाश.
ओम प्रकाश, ओके. हे बांधकाम कोणाचं चालू आहे माहीत नाही, पण ह्यांना गव्हर्मेंटची परवानगी आहे का सरकारी? साडेतीन फुटाच्या खाली पाया किती खोल खांदला आहे हे तलाठी यांना माहीत आहे का? आणि आज गौण खनिज किती पडलंय बाहेर याची पूर्ण चौकशी झाली पाहिजे. आणि हे बघा, सन्मती हॉस्पिटलच्या अगदी जवळ आहे, गावातच. अकलूज मधला जो स्टेट बँक आहे, त्या स्टेट बँकेच्या उजव्या बाजूला हे प्लॉटिंग नरुळे, बच्चू नरुळे यांच्या रानातील प्लॉटिंग आहे. तर मला सांगा, यांच्या रानातील प्लॉटिंगमध्ये एवढा मोठा खड्डा खणून यांना खाली पाया घ्यायला एवढी मोठी परवानगी आहे का? खोली बघा, साधारण दहा ते अकरा फुटाच्या खाली आहे. त्यांनी एवढा पाया काढला आहे. अकरा फुटाला जर परवानगी असेल तर ठीक आहे, नसेल तर गव्हर्मेंटची परवानगी नसताना एवढा खोल पाया कसा खणला गेला याची चौकशी करून पूर्ण यांच्यावर कारवाई करावी. प्लॉट कोणाचा आहे माहीत नाही. हे मुरुम बाहेर काढलेले मुरुम, गौण खनिज हे पूर्ण तुम्हाला दाखवत आहे. ह्या गौण खनिजाची जी चौकशी झाली पाहिजे. आत्ता काम चालू आहे, कॉन्ट्रॅक्ट बांधकाम बिल्डिंग आहे. किती साधारण माहीत नाही मला. त्याचे इंजिनियर आहे, त्यांना मी भेटतो, बोलतो, तुमच्याशी पूर्ण चर्चा करतो. पण अकलूजचे शिंदे तलाठी हे झोपले आहेत का? त्यांना दिसत नाही का? फक्त जागेवर जाऊन पंचनाम नामा न करता, साक्षीदार न घेता यांना परवानगी असेल तर बांधकाम करू शकतात, पण परवानगीच नाही आहे म्हणल्यानंतर तुम्ही बांधकाम कसं करता? सन्मती हॉस्पिटल शेजारी शेजारी परत जैन समाजाचे कोण आहेत ते दाखवतो तुम्हाला. आर के प्लायवूड हार्डवेअर हे बिल्डिंगचे नाव आहे.
मधुमती यानी की बांबुडकर, बांबुडकर किरण बांबुडकर म्हणून किरण बांबुडकर यांच्या शेजारी हे बांधकाम आहे. आणि मधला हा रोड जुना चिल्लारी रोड याला म्हणतात. हे नरुळेने केलेले प्लॉटिंग आहे. तर या बांधकामावर कायदेशीर परवानगी असेल तर योग्य आहे, नसेल तर परवानगी नसताना तुम्ही एवढं उत्खनन कसं केलं हे त्यांनी दाखवून दिलं पाहिजे. सरकारी परवाना, तलाठी, तहसीलदार किंवा इतरांचा परवाना आहे का हे त्यांनी दाखवून द्यावं. शेजारी स्टेट बँक आहे. हे वायरमन आहेत, मोठे वायरमन आहेत, जाड आहेत, वजनानं आहेत, मोठे पण आहेत आणि कांबळे वायरमन आहेत. मग हे साक्षीदार पण आहेत. हां, जे काय चाललंय ते साक्षी. दोन मिनिट थांबा थांबा थांबा, जाऊ द्या. बघा यांचा चारा. नाव काय सांगतो, नाव बोल, सांग.
काय झालं? अमोल कांबळे.
अमोल कांबळे, अमोल ईश्वर कांबळे. हे मी आत्ता व्हिडिओ काढत असताना माझ्यासमोर आले. हे निष्णात वायरमन आहेत, त्याच्यामुळं काय सांगता येत नाही पुढं काय होईल ते. हे पूर्ण असं बांधकाम आहे, चालू आहे. उत्खनन ह्या काय यांना करण्याची परवानगी आहे का? विश्व चोवीस तास न्यूज, विष्णू कुंभार, अकलूज, अठ्ठ्याण्णव चौतीस अठ्ठावीस चाळीस चौऱ्याहत्तर. आज तारीख दहा सहा दोन हजार पंचवीस.